किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एसटी कर्मचाऱ्याला द्यायचं तर त्यांना किती पगारात वाढ करायला पाहिजे. त्यांच्याकडे काही नाही आहे, त्यांना फक्त रडायचं नुसतं, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, माननीय उदय सामंत साहेबांच्या बरोबर आमच्या 2-3 मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये आम्ही फॉर्म्युला दिलाय आहे राज्य सरकारला की एसटी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे. त्या पहिल्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाचे जे एमडी आहेत कुसेकर, त्यांनी काय सांगितलं की एसटी महामंडळाला महिन्याला 410 कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे.
माधव कुसेकर,
किती अधिकारी खोटं सरकारशी बोलतात, किती अधिकारी चुकीच्या पद्धतीनं सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही.
के डॅरल.
माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय 410 कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो, मी एक डिटेल काढलं तर 347 कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झालाय, त्यामध्ये 30 कोटी ओव्हर टाइम आहे, म्हणजे 30 कोटी जर वजा केलं तर 317 कोटी होतं. कुसेकर काय म्हणतोय 410 कोटी रुपये पगारावरती जातात. मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही. कुसेकर जे 410 कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार आम्ही तुम्ही आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचा वाढवा, म्हणजे आम्ही सातव्या वेतनाबरोबर जातोय. त्यामुळं आता सरकारकडे आमची मागणी आहे, फॉर्म्युला दिलाय आम्ही कशा पद्धतीनं गेलं पाहिजे. हे बघा, ही सगळी लिस्ट काढून दिलेली आहे. हे जे सगळे कर्मचारी आहेत, स्वच्छकला 14,410 हा पगार आहे आणि राज्य सरकारकडे चालू आहे 15,300, 890ची तफावत आहे. नंतर परिचर, इशाराकार, खलासी, सुरक्षा रक्षक, चपरासी त्यांना 15,740 हा आता त्याला पगार आहे मूळ बेसिक, आणि 16,600 हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला आहे. इथं 860ची तफावत. असं सगळा आराखडा त्यांच्याकडे आम्ही काढून दिलाय. राज्य सरकारनं किती मानधनामध्ये पगारामध्ये वाढ केली तर त्याचाही चार्ट आम्ही दिलाय ना. आता 50 कोटी रुपयाचा बोजा पडतोय सरकारवरती. या राज्यामध्ये 1 ते 10 वर्ष ज्यांची नोकरी झालेली आहे असे कर्मचारी 45% आहेत, म्हणजे 40,000 कर्मचारी आहेत. त्यांना किती वाढ द्यायची? 11 ते 20 35% म्हणजे 31,000 कर्मचारी आहेत, त्यांना किती वाढ द्यायची? आणि 21 ते 30 वर्ष 6,500 कर्मचारी आहेत, यांची किती वाढ आहे सगळं दिलंय. राज्य सरकारने हे मान्य पण केलं, परंतु महिना झाला त्याच्यावरती भूमिका होत नाही. माग वारी होती 17 तारखेला, तेव्हा आमच्या सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघानं घोषणा केली होती की आम्ही संपावरती जाऊ. राज्य सरकारनं आमच्याशी बोलणं केलं आणि आम्ही maharashtra तले वारकरी लाखो पंढरपूरला येतात, जर सगळे एसट्या जाग्यावरती थांबल्या तर त्यांना त्रास होईल, परत त्यांना पुढे गणपती आहे, याच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या. अजून निर्णय नाही. आज जे कर्मचारी उत्स्फूर्तपणे संपावरती काही टक्के गेलेले आहेत, 5% कर्मचारी आज संपावरती आहेत, पण आज रात्रीपासून maharashtra तले सगळे एसटी कर्मचारी संपावरती जातील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे. आम्ही दोघं सरकारमध्ये आहे आणि म्हणून आम्ही भूमिका घेत अशाचा भाग नाही, पण कर्मचाऱ्यांच्या बाजूने तुम्ही ठामपणे बोलायला पाहिजे होतं. खोटी माहिती वारंवार सरकारकडे दिली जाते, रडायचं रडायचं. अरे मी राज्य सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी महिलांची सन्मान योजना सुरू केली. 50% महिला सन्मान योजना सुरू केल्यानंतर एसटी नफ्यामध्ये आली आहे. माझ्याकडे आकडेवारी आहे, तुम्ही बघा. 2022-23ला 1575 कोटी सरकारनं सवलतीचे दिलेले आहेत आणि 23-24ला 4137 कोटी सरकारनं सवलतीचे दिलेत. जर सरकार सवलतीचं 4137 कोटी म्हणजे 2500 कोटीची तफावत आहे वर्षाला, मग तुम्हाला पगारवाढ करायला काय अडचण आहे? एवढं सगळं असताना तुम्ही 50-60 कोटी रुपये वाढवू शकत नाही. सरकारनं ताबडतोब या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. बैठक घेतली, बैठकीला बोलावलं, मलाही फोन आले होते, सदाभाऊंना फोन आला, बैठकीला उद्या या. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, माननीय उदय सामंत साहेब त्यांच्या वतीनं या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेत आहेत, तर त्यांनी ठामपणे आज निर्णय घ्यावा की या राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे आम्ही वेतनामध्ये वाढ केलेली आहे, संपावर कुणी जाणार नाही. पण आज जर उद्या घोषणा नाही झाली तर आज रात्रीपासून सगळे कर्मचारी संपावरती जातील. maharashtra तल्या लोकांना त्रास देणं ही आमची भूमिका नाही. आणि पण एसटी
Zee 24 Taas.